नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, डी एड असो की बी एड, उतारवयात द्यावी लागणार शिक्षकांना टी ई टी. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर सरकारचे तोंडावर बोट. सर्वोच्च न्यायालयाने एक डिसेंबरला दिलेल्या निर्णयानुसार बावन्न वर्षापर्यंत वय असलेल्या शालेय शिक्षकांना आता दोन वर्षात टी ई टी परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीच्या नियुक्त झालेल्या इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गाला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांनाही टी ई टी द्यावी लागणार आहे. राज्य शासनाने या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल केली नाही आणि न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांनी टी ई टी उत्तीर्ण करावी असेही पत्र काढलेले आहे. त्यामुळे उतारवयातील शिक्षकांची चिंता वाढली आहे. फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर शिक्षक भरतीसाठी टी ई टी बंधनकारक केले आणि त्यानुसार भरती प्रक्रिया पार पडल्या. मात्र त्यापूर्वी टी ई टीची अट नसल्याने डी एड गुणांवर शिक्षक भरती करण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालयाने देशातील सर्वच शिक्षकांनी ज्यांचे वय बावन्न वर्षापर्यंत आहे त्यांना टी ई टी बंधनकारक असल्याचा निकाल दिला आहे. त्यासाठी न्यायालयाने दोन वर्षांची मुदत दिली असून मुदतीत टी ई टी उत्तीर्ण न झाल्यास संबंधितांवर सक्तीचा नियुक्तीची कारवाई केली जाईल असाही इशारा दिला आहे. दुसरीकडे पदोन्नतीसाठी देखील टी ई टी बंधनकारक असल्याचे निकालात नमूद आहे. त्यामुळे राज्य सरकारने आता केंद्रप्रमुखांची भर पदभरती करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी देखील या निकालामुळे अडचणी येणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या निर्णयाकडे राज्यातील दीड लाख शिक्षकांचे लक्ष लागले आहे. या निर्णयावर सरकारने ठोस भूमिका घ्यावी यासाठी अनेक संघटना आता रस्त्यावर उतरण्यास तयार आहेत. शिक्षण नव्हे वर्ग कोणताही महत्त्वाचे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ज्या शिक्षकांची नियुक्ती इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गावर झाली आहे त्यांना टी ई टी बंधनकारक आहे. त्या निर्णयानुसार जे शिक्षक डी एड किंवा बी एड झाले आहेत ते महत्त्वाचे नसून वर्ग महत्त्वाचा आहे. महेश पालकर, संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण यांनी असं म्हटलं आहे. तर केंद्रप्रमुखांच्या पदोन्नतीलाही अट. शालेय शिक्षण विभागाने केंद्रप्रमुखांच्या रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला आहे. पन्नास टक्के जागा पदोन्नतीने पदोन्नतीने तर पन्नास टक्के जागा सरळ सेवा पद्धतीने स्पर्धा परीक्षेतून भरल्या जातात. जिल्हा परिषदच्या शाळांवरील मुख्याध्यापकांना किंवा सहा वर्षे अनुभव असलेल्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांना देखील सर्व सेवा ज्येष्ठतेनुसार केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिली जाते. आता या पदोन्नतीसाठी देखील टी टी ई टी बंधनकारक असल्याने पदोन्नतीतही पदभरती रखडण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर ही होती शिक्षक पदभरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.